हाय हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, तर आज आपण फुल घेरवाली सिंपल अशी नाईटीची कटिंग बघणार आहोत. त्याचसोबत नेकला फ्रंट साईजला सुंदर अशी डिझाईन आलेली आहे, जेणेकरून नाईटीचा लुक जो आहे तो पूर्ण चेंज होऊन जातो. आणि हा जो कपडा आहे तो मी शोरूम मी घेतलेला होता. अगदी तीनशे रुपयामध्ये प्युअर कॉटनचा जाडसर असा हा कपडा आलेला आहे. तीन मीटर नाईटीसाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही मिशोवरून ऑर्डर करू शकता. कपडा चार फोल्ड करून घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण मापे टाकून घ्यायचे आहेत. तर बंद बाजूच्या बाजूने आपण सात इंच घेणार आहोत शोल्डरसाठी आणि तीन इंच घेतलेली आहे गळा रुंदी. तर पुढचा गळा जो आहे तो साडेपाच इथं ठेवलेला आहे. तुम्हाला जर का थोडा डीप गळा आवडत असेल तर सहा इंचसुद्धा ठेवू शकता. इथे मी साडेपाच इंच पुढचा गळा घेतलेला आहे. शोल्डरची उंची जी आहे ते साडेसात घेतलेली आहे. व्यवस्थित डॉट मारून घ्यायची आहे. साडेसात उंची ही या मापासाठी अगदी परफेक्ट आहे. जास्त जरी शोल्डर झाला तरी गाऊन उतरतो, त्याच्यामुळे साडेसात अगदी व्यवस्थित आहे. हे सगळे डॉट व्यवस्थित लाईनअप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी शोल्डरची उंची टाकलेली होती त्याच्यावरती छातीचं माप टाकून घेणार आहोत. तर दहा इंच आहे त्याच्यामध्ये प्लस दोन इंच लुझिंगसाठी मिळवलेले आहेत. हे माप व्यवस्थित टाकाय. दोन इंच लुझिंगसाठी आहेत, त्यातले अर्धा इंचाच्या डॉटवरती आपल्याला नंतरून शिलाई माया म्हणजे शिलाई करून घ्यायची. म्हणजे दीड इंच लुझिंग हा गाऊन राहतो वरती आणि कमरेपासून खाली पूर्ण अम्ब्रेला टाईपमध्ये हा गाऊन तयार होतो. त्यासाठी व्हिडिओ पुढेपर्यंत बघत राहा. तर त्यानंतर आपण कम उं कमरेची उंचीसुद्धा टाकून घेतलेली होती साडेपंधरा. तर इथे मी जी फ्रंटला डिझाईन करणार आहे त्यासाठी साडेपंधरा एवढी कमरेची उंची घेतली, नाहीतर नॉर्मली साडे चौदा किंवा चौदा तुम्ही घेऊ शकता. तर कमरेची जी उंची टाकलेली होती त्याच्यावरती कमरचं माप टाकून घ्यायचं आहे. तर नऊ इंच प्लस म्हणजे नऊ कमर प्लस दोन इंच या पद्धतीने हे माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर जे आपण वरती व्हिडिओमध्ये पाहू शकता असं शिलाई मायाच्या रेषा वगैरे लावून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. ही एक फ्रंटची आपली लास्टची रेषा झाली आणि त्यानंतरून इथे बघू शकता हे तिरकी अशी आपल्याला रेष मारून घ्यायची आहे. म्हणजे कमरेपासून खाली जे आहे तो पूर्ण घेर येतो, पूर्ण असा अम्ब्रेला टाईपमध्ये लाँग असा घेरदार असा आपला गाऊन बनून तयार होतो. एकदम सिम्पल कटिंग आहे, याच्यामध्ये एक्स्ट्राचं काहीसुद्धा नाही. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल ना तरीसुद्धा अगदी सहज समजून जाईल. चला तर पटकन कटिंग करून घेऊयात. इथे बघू शकता कटिंगसुद्धा एकदम सिम्पल आहे. अगदी जेवढं कटिंग सिम्पल आहे त्याच्यापेक्षा जास्त याची शिलाई सिम्पल आहे. त्यामुळं याचा पुढचा जो पार्ट येईल तो सुद्धा तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला गाऊनचं स्टिचिंग अगदी व्यवस्थित समजून जाईल. इथे बघू शकता कमरेपाशी या पद्धतीने छाट मारून घ्यायची आहे. म्हणजे ज्यावेळी तुम्ही शिलाई करता किंवा फिटिंग करता त्यावेळी दोन्ही टोकं एकदम व्यवस्थित असे जुळले जातात आणि फिटिंग अगदी परफेक्ट येतं. इथे बघू शकता किती खाली घेरदार झालेला आहे आणि याची उंची जी आहे ती पूर्ण फुल लेंथवाला गाऊन आहे.
फिफ्टी फाय या गाऊनची जी लेंथ होती त्याच्यामध्ये प्लस दोन इंच केले म्हणजे फिफ्टी सेवन एवढं या गाऊनची लेंथ घेतलेली होती. तर बघू शकता दोन्ही भाग आपण पुढचा आणि पाठीमागचा सेपरेट करून घेऊयात गाऊनचा, म्हणजे आपल्याला पुढच्या गळ्याची आणि पाठीमागच्या गळ्याची व्यवस्थित कटिंग करता येईल. दोन्ही सेपरेट कट केलं, व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे जो आहे तो पाठीमागचा गळा सुरुवातीला आपण कट करून घेऊयात. सेम जो आपण पुढच्या गळ्याला माप लागलं तेच तीन इंच गळा रुंदी आणि साडेपाच इंच गळ्याची उंची घेतलेली आहे. तर पुढचा गळा आपण डिझाईन करणार असल्यामुळं थोडासा आणखीन खोल होऊ शकतो, म्हणजे साडेपाचचा सहा होऊ शकतो, पण पाठीमागचा गळा जो आहे तुम्ही साडेपाच घेतलेला आहे. तुम्ही अगदी नॉर्मली तीन किंवा चारसुद्धा ठेवू शकता, पण तीनपेक्षा अजिबात कमी ठेवायचा नाही, तर पाठीमागून गाऊन जो आहे तो उचलला जातो आणि असं वरती गळ्याला लागतो. पाठीमागचा गळा कटिंग झालेला आहे, तर पुढचा गळा कटिंग करून घेऊयात. इथे बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जो आपण मुंड्याचा भाग कट केलेला होता त्याच्याबरोबर मधोमध या पद्धतीने रेष द्यायची आणि असं गोलाकार अर्धा गोलाकार आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, जसं की व्हिडिओमध्ये दिसते सेम अगदी त्या पद्धतीने. उंची म्हणजे मापानुसार सांगायचं झालं तर मुंड्यातून मधून एक रेषा घ्यायची तिरची आणि गळ्यापासून खाली चार ते पाच इंचावरती ती मिळवायची. या पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे. एकदम सोपं आहे, जसं की व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्या पद्धतीने. इथे बघू शकता पुढचा जो वरचा भाग तयार करून आला तिथं पण मध्यभागी या पद्धतीने आपण कट मारून घेणार आहोत. म्हणजे जे आपण ब्लॅक कलरची लाईन याच्यामध्ये करणार आहोत ती अगदी व्यवस्थित आणि सुंदर होते. तिथे बघू शकता किती परफेक्ट असं आपलं हे कटिंग झालेलं आहे. नाईटीचं कटिंग एकदम सोपं आहे, पण तुम्ही फुल व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, त्यासाठी फुल व्हिडिओ बघा म्हणजे पटकन समजेल. तर फ्रंट आणि बॅक साईडचा कपडा कटिंग करून घेतलेला होता, राहिलेला जो कपडा होता त्याच कपड्यामध्ये आपण स्लीव्ज कट करून घेणार आहोत. तर स्लीव्जची उंची जी आहे ती साडेचार आहे, प्लस एक इंच म्हणजे साडेपाच इंच इथे मी स्लीव्जची उंची घेतलेली आहे. तर ॲडजस्टमेंट शिलाई करत असताना बघू शकतो किती ॲडजस्टमेंट करावी लागते. राहिलेला कपडा होता त्याच्यामध्येच आपल्याला ही बाही बसवायची आहे. तर साडेपाच घेतलं, तिथून वरच्या साईडने खाली पुन्हा तीन इंच घेतलेला आहे, जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने आकार देण्यासाठी स्लीव्जला. आणि त्यानंतर जी तीन इंचाची रेषा घेतलेली होती त्याच्यावरती आपल्याला माप टाकून घ्यायचं आहे. तर आपलं मुंडा असतो त्या मुंड्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा मिळवायचा आणि पुन्हा दोन इंच शिलाई माया, म्हणजे मुंडा साडेसात प्लस एक इंच साडेआठ आणि दोन इंच शिलाई माया. तर बाहीची जी रुंदी आहे त्याचासुद्धा इथे माप टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता सहा इंच घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा दोन इंच व्यवस्थित असं आपल्याला ही रेषा देऊन घ्यायची आहे, म्हणजे मार्क करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बाहीला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. तर जिथपासून तुमची शिलाई माया किंवा लुझिंगची टिकमार्क असते तिथून बाहीला व्यवस्थित शेप द्यायचा, जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं, एकदम सिम्पल आहे. तरीसुद्धा काही मैत्रिणींना डाऊट असेल की ही जी बाही आहे ती व्यवस्थित फिटिंग होईल की नाही गाऊनवरती, तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक सिम्पल पद्धत सांगते की तुम्ही कसं चेक करू शकता बाही कटिंग करण्या अगोदर. तर या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे आणि आपला जो फ्रंट किंवा बॅकचा भाग आहे ना तो घ्यायचा आणि या पद्धतीने लावून घ्यायचा आहे. बघू शकता अगदी परफेक्ट ही बाही या नाईटीवरती व्यवस्थित बसत आहे. हे तुम्हाला एकदा कन्फर्म वाटलं झालं त्याच्यानंतरच तुम्ही ही बाही कट करून घेऊ शकता. कमी पडत असेल तर थोडीशी पुढे वाढवूसुद्धा शकता. शक्यतो या मेजरमेंटने कट केलं तर कमी पडणार नाही, पण तरीसुद्धा. चला, कटिंगचा व्हिडिओ तर आपला झाला. आता स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उद्या अपलोड केला जाईल, तोही नक्की चेक करा. त्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. तर मंडळींनो, काही मैत्रिणींना नाईटी ज्या आहेत त्या दुकानातल्या आवडत नाहीत किंवा व्यवस्थित फिटिंगला वगैरे बसत नाहीत, त्यांच्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच उपयोगाचा ठरेल ही आशा करते. Thank you so much.